अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. भक्तजन हो, या चॅनलमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत आहे. तर 10 मेला आहे अक्षय तृतीया. माता लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी तुम्हाला या दिवशी लक्ष्मीची आराधना करायची आहे. तर ती आराधना कशी करावी, चला तर आपण जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भक्तजन हो, पौराणिक शास्त्रांमध्ये अक्षय तृतीया म्हणजे 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असतो. या मुहूर्तावर प्रभू विष्णू आणि लक्ष्मी देवीची पूजा केल्याने इष्टफळे प्राप्त होतात. अक्षय तृतीया दिवशी माता लक्ष्मीची आराधना केल्याने वर्षभर आर्थिक स्थिती चांगली राहते. चला तर आपण पाहूया की ही आराधना कशी करायची. तर भक्तजन हो, अक्षय तृतीयेला घरामध्ये सकाळी उठून देवपूजा करावी. देवपूजा करताना उत्तरमुखी बसून लाल रंगाच्या आसनावर बसून देवीची उपासना करावी. पूजन सुरू करण्यापूर्वी एक चौरंग घ्यावा. चौरंगावर किंवा पाटावर लाल कापड किंवा वस्त्र अंथरावे. त्यावर माता लक्ष्मीची मूर्ती अथवा फोटो ठेवावा. पण त्याआधी मातेच्या मूर्तीला पंचामृताने स्नान घालावे. फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्यावा. चौरंगावर गंधाक्षतावर मध्यभागी ठेवावा. त्यानंतर मूर्तीसमोर अथवा फोटोसमोर 10 लक्ष्मीकारक कवड्या ठेवाव्या. त्यानंतर लक्ष्मीची षोडशोपचारे पूजा करावी व नंतर एक एक कवडीवर सिंदूर चढवावे. त्यानंतर समोर तुपाचा दिवा लावावा. धूप, दीप, अगरबत्ती लावावी. आईला खिरीचा नैवेद्य दाखवावा व नंतर पूजेच्या मांडणीसमोर बसून लक्ष्मीच्या मंत्राचा 5 माळी जप करावा. असे केल्याने माता लक्ष्मी नक्कीच प्रसन्न होते. त्यानंतर या दिवशी श्री विष्णू सहस्त्रनाम पाठ करावा. प्रभू विष्णूंची आराधना करावी. याने व्यवसायात उन्नती व आर्थिक यश प्राप्त होते. महालक्ष्मी आईसोबत प्रभू विष्णूंचीही आराधना करावी. त्यानंतर आणखी एक दुसरी विधीही तुम्ही करू शकता. ती विधी म्हणजे पूजा करण्यासाठी एक लाल किंवा हिरवे वस्त्र अंथरून त्यावर महालक्ष्मीची मूर्ती स्थापित करा. अगोदरच्या विधीमध्ये सांगितल्याप्रमाणे माता लक्ष्मीच्या मूर्तीला पंचोपचाराने स्नान करून घ्यावे व मूर्ती स्वच्छ पुसून घ्यावी. स्वच्छ पुसून झाल्यानंतर ती मूर्ती गंधाक्षतावर ठेवावी. फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्यावा. त्यानंतर एक स्वच्छ तामण घ्यावी. तामणामध्ये केसरयुक्त चंदनाने कमळ बनवून त्यावर पैसे आणि दागिने ठेवावे.
व त्या दागिन्यांची आणि पैशांची पूजा करून घ्यावी. पूजा झाल्यानंतर धूप, दीप, अगरबत्ती लावावी, तुपाचा दिवा लावावा व त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, म्हणजेच तुमच्या दैनंदिन जीवनातल्या अडचणी असतील, आर्थिक संकटं असतील, कुठलं मोठं काम चालू असेल ते अडकले असतील, कुणाकडे पैसे दिले असतील ते पैसे कुठे अडकले असतील, कोणी नवीनच व्यवसाय चालू केला असेल त्या व्यवसायात वृद्धी येण्यासाठी, कोणाला नोकरी मिळत नसेल नोकरी मिळण्यासाठी, भरभरून कामं मिळण्यासाठी, माता लक्ष्मीची कृपा राहण्यासाठी जल अक्षता घेऊन पूजनाचा संकल्प करावा. संकल्प करताना महालक्ष्मी आईला आवाहन करावे, घरात निवास करण्याची प्रार्थना करावी. त्यानंतर आणखी एक उपाय म्हणजे श्रीयंत्र. भक्तजन हो, तुमच्या घरामध्ये तिजोरी तर असेलच. अक्षय तृतीये दिवशी तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र नसेल तर श्रीयंत्राची खरेदी करा. श्रीयंत्र घरामध्ये आणल्यानंतर त्यावर पंचामृताने पंचोपचारी विधी करून यंत्राला धूप, दीप, अगरबत्ती दाखवावी व त्यानंतर श्रीयंत्रासमोर बसून 108 वेळा ओम श्रीम या मंत्राचा जप करावा. तसेच तुमच्याकडे कुबेर यंत्र नसेल तर कुबेर यंत्रही आणावे. भक्तजन हो, श्री महालक्ष्मी आईसोबत कुबेर यंत्राचीही पूजा करावी. कुबेर यंत्र घेऊन त्यावर पंचामृताने पंचोपचारी विधी करून कुबेर यंत्राला अगरबत्ती, धूप, दीप दाखवून कुबेर यंत्रासमोर बसून कुबेर देवांची आराधना करावी. कुबेर मंत्राचा 108 वेळा जप करावा. ओम ह्रीम श्रीम ह्रीम कुबेराय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. किंवा कुबेर देवाचे आणखी काही मंत्र आहेत त्या मंत्राचे 108 वेळा जप करावा. जप म्हणून झाल्यानंतर तुम्ही श्रीयंत्र आणलं असेल किंवा कुबेर यंत्र आणलं असेल, हे यंत्र तिजोरीमध्ये ठेवून द्यावे. असे केल्याने धनाची कमी भासत नाही. त्यानंतर अक्षय तृतीये दिवशी तुम्ही एक चांदीचा सिक्का विकत घेऊ शकता. चांदीचा सिक्का घेतल्यानंतर तो लाल कापडामध्ये बांधून तिजोरीमध्ये ठेवावा. असे केल्याने धनामध्ये वृद्धी राहते, पैशाची कधी कमतरता भासत नाही. तर मग भक्तजन हो, हे असे बरेच काही उपाय आहेत जे तुम्ही अक्षय तृतीये दिवशी करू शकता, ज्याने तुमच्या घरामध्ये धन, धान्य, समृद्धी, संपत्ती, प्रतिष्ठा यामध्ये कधी कमतरता भासणार नाही. हे उपाय केल्याने तुम्हाला शुभफल प्राप्त होतील.
भगवान विष्णू, कुबेरदेव, महालक्ष्मी आई यांची आराधना केल्याने तुम्हाला हवे असलेले फळ प्राप्त होईल. जी काही आर्थिक संकटे आहेत तीही सगळे नष्ट होतील. अक्षय तृतीये दिवशी हे जर उपाय तुम्ही केले तर तुम्ही केलेल्या शुभ कार्याचे अक्षय पुण्यही तुम्हाला मिळते. अशा प्रकारे भक्तजन हो, या व्हिडिओमधून तुम्हाला आम्ही माता लक्ष्मीची, कुबेर देवांची, विष्णूची पूजा कशी करावी, आराधना कशी करावी, ज्याने देव देवी आपल्यावर प्रसन्न होतील, आपल्या धनामध्ये वाढ होईल, तर हे सांगण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. जर तुम्हाला आणखी काही प्रश्न पडत असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.